नमस्कार, मी संदीप जटार आपला आवाज न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आषाढी एकादशी निमित्त वैष्णवांचा मेळा पंढरपूरच्या दिशेनं जायला सुरुवात झालेली आहे. सातारा जिल्ह्यातील पालख्या म्हसवडमध्ये मोठ्या प्रमाणात मुक्कामी असतात. त्या पालख्यांसाठी म्हसवड नगरपालिकेने काय काय सुविधा केल्यात याबाबत आपण म्हसवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
आषाढी वारीच्या निमित्तानं म्हसवड शहरातून ज्या पंढरपूरच्या दिशेने जाणाऱ्या मानाच्या पालख्या असतील, दिंड्या असतील आणि वारकरी भाविकांसाठी म्हसवड नगर परिषदेमार्फत येणाऱ्या भाविकांचे अ, भाविकांना ज्या काही अ, रस्त्याने भाविक जाणार आहेत अ, शहराच्या हद्दीतील, अ, त्यावर आपण साफसफाई करणार आहोत. अ, विद्युत दिव्यांची सोय होणार आहे. तसेच भाविक ज्या ठिकाणी आपण मुक्कामाला राहणार आहेत भाविक, त्या ठिकाणी भाविकांना पिण्याची पाण्याची व्यवस्था, अ, तसेच अ, नगर परिषदेमार्फत जे आपले मोबाईल टॉयलेट असतील त्या त्या मोबाईल टॉयलेटची आपण व्यवस्था करणार आहोत. तसेच भाविकांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही यासाठी नगर परिषदेचे पथक चोवीस तास अ, दक्ष राहील व भाविकांच्या येणाऱ्या अडचणीवर अ, पथक ते मात करेल आणि भाविकांना अ, य- म्हसवड शहरातील मुक्काम आनंददायी कसा होईल या दृष्टीने म्हसवड नगर परिषद सर्वतोपरी कार्य करेल.